मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life च कॅटलिस्टतर्फे हा जो आमचा चॅनल आहे यामध्ये आम्ही आमच्या अनुभवातून तुम्हाला जे काही तुमच्या लाईफमध्ये शेअर करता येईल ते करत असतो. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या बाजूनी समृद्धी महामार्ग गेलेला आहे आणि आमचे बरेचसे पार्टिसिपंट्स त्याच्या आजूबाजूला त्यांची शेती आहे किंवा समृद्धी महामार्गामधून त्यांना काही बेनिफिट पण झालेला आहे. एका पार्टिसिपंटनी मला असं सांगितलं की सर, तुम्ही ह्या समृद्धी महामार्गातून पैसे मिळवलेल्या लोकांसाठी आणि त्यांनी ते वाया पण घालवलेल्या लोकांसाठी काही का करत नाही, एखादा ट्रेनिंग प्रोग्राम का नाही करत, आपण एवढा फायनान्शियल लिटरसीविषयी बोलत असतो तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करा. मित्रांनो, एक सिंपल नियम आहे, तुमच्या ॲसेट्समधून मिळालेल्या पैशामध्ये पैशांनी तुम्ही ॲसेट्सच विकत घेतल्या पाहिजे. हा सिंपल नियम आहे. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल आणि राहायचं असेल तर तुम्ही ॲसेट्समधून जे पैसे मिळवता ते कुठेही लायबिलिटीमध्ये कन्वर्ट करू नका. आता या समृद्धी महामार्गामधून मिळालेल्या पैशाचं बऱ्याच लोकांनी काय केलं, गाड्या विकत घेतल्या म्हणजे लायबिलिटीमध्ये कन्वर्ट केलं, मौज मजा केली, फिरायला गेले म्हणजे लायबिलिटीमध्ये कन्वर्ट केलं, त्यांनी अशा अशा वस्तू विकत घरं बांधली काही जणांनी म्हणजे लायबिलिटीमध्ये कन्वर्ट केलं, फर्निचर घेतलं त्यामध्ये म्हणजे लायबिलिटीमध्ये कन्वर्ट केलं. कारण ॲसेट्सची व्याख्या काय, ॲसेट्स म्हणजे अशा गोष्टी ज्याच्यामुळे तुमच्या खिशात पैसे येतात, लायबिलिटी म्हणजे अशा सर्व गोष्टी इन्क्लुडिंग तुमचं घर ज्याच्यामुळे तुमच्या खिशातून पैसे बाहेर जातात. मग या अशा मिळालेल्या पैशातून लोकांनी लायबिलिटी विकत घेतल्या आणि ते त्याला ॲसेट समजून बसले. म्हणजे घरामध्ये चार चार गाड्या आल्या, दुचाकीवर ज्यांचं भागत होतं त्यांनी फोर व्हीलर्स घेतल्या, त्यानंतर फर्निचर चांगलं चांगलं बनवून घेतलं, भरपूर मोठमोठी घरं बांधून घेतली, एक एक घर असेल तर अजून एक घर बांधलं, फॉरेन ट्रिप्स केल्या. या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही तुमच्या ॲसेट्सला लायबिलिटीमध्ये कन्वर्ट केलं आणि हा सगळ्यात मोठा पिटफॉल आहे. दोन वर्षापूर्वी माझा एक पार्टिसिपंट जो नाशिकला एका बँकेचा रिकव्हरी ऑफिसर आहे, त्यांनी सांगितलं, सर या नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त रिकव्हरी आहे आणि गोल्ड लोनची सगळ्यात जास्त रिकव्हरी आहे, कारण नाशिकमध्ये बऱ्याच जणांनी मोठमोठी घरं बांधण्याकरता कर्ज घेतले, बऱ्याच शेतकऱ्यांनी पर्टिक्युलरली त्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत आणि दोन तीन वर्षापासून द्राक्षाचं पीक पहिल्यासारखं नाही आहे, कांद्यामध्ये पण उतार चढाव चालू आहे, त्यामुळे यांच्या सगळ्या प्रॉपर्टीज यांनी घेतलेल्या सगळ्या गोष्टी रिकव्हरीसाठी आहेत. का बरं असं होतं? कारण त्यांनी त्याला अशा गोष्टीमध्ये कन्वर्ट केलं होतं ज्या ज्याच्यामधून त्यांचा पैसा उलटा जात होता. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, एक नियम तुम्ही स्वतःसाठी बांधून ठेवा, तो म्हणजे ॲसेट्समधून आलेला पैसा ॲसेट्समध्येच कन्वर्ट झाला पाहिजे, लायबिलिटीमध्ये कुठेच नाही झाला पाहिजे, तरच तुम्ही उत्तरोत्तर श्रीमंत होत जाल. मित्रांनो, आज या नियमापुरताच आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. ॲसेट्समधून आलेला पैसा ॲसेट्समध्येच गेला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.